नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. आज ह्या व्हिडिओ मार्फत आपण चर्चा ह्या विषयावरती करणार आहोत की एन टी एची एक नोटीस आलेली आहे, एक आनंदाची बातमी आलेली आहे. विद्यार्थी व पालक मित्र, एक्झाम तुमची दहा दिवसावर येऊन थांबलेली आहे. तर ह्या दहा दिवसासाठी तुम्हाला काय काय तयारी करायची, विद्यार्थ्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. आणि नीटची जी काय आज एन टी एची जी काही नोटीस आलेली आहे, तर त्या नोटीसमध्ये तुम्ही काय जो फॉर्म भरलेला होता त्या फॉर्म भरताना तुम्ही कुठले कुठले सेंटर दिलेले होते, त्या सेंटरच्या अनुषंगाने तुमचे सिटीज मालूम अगोदर माहिती होणार आहेत की तुम्ही जे काही तीन जिल्हे दिलेले होते त्यापैकी कुठल्या जिल्ह्यामध्ये तुमचा नंबर आलेला आहे हे त्याच्यावरती आज दिसणार आहे. तर आज ह्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. विद्यार्थी व पालक मित्र, जर तुम्ही आमच्या Hi-Tech Educationच्या युट्यूब चॅनलला नवीन असाल किंवा पहिल्यांदा ऐकत असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून इथून पुढे जी काही आता प्रोसेस चालू होणार आहे NEET दोन हजार पंचवीस ची, याच्या प्रत्येक विषयाची प्रत्येक घटकाची आपल्याला व्हिडिओ मार्फत आम्ही आमच्या युट्यूब चॅनलला माहिती टाकत असतो. तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती भेटून जाईल. तर विद्यार्थी व पालक मित्र, आज तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एन टी एने त्यांच्या पोर्टलवर एक नोटीस पब्लिश केलेली आहे. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की जी काही सिटी सेंटर आहेत तुमचे कुठले आहेत ते तुम्ही पाहू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्ही जो नीटचा फॉर्म भरलेला आहे, नीटचा फॉर्म भरलेला असताना तुम्हाला जे काही ऍप्लिकेशन नंबर आलेला आहे ते ऍप्लिकेशन नंबर त्याच्यावरती टाकायचा आहे, तुमचा पासवर्ड टाकायचा आहे. सपोज तुम्हाला पासवर्ड माहिती नसेल, तुम्ही ज्यांच्याकडनं फॉर्म भरलेला आहे तिथं फॉर्म त्यांना विचारा, तो पासवर्ड टाका, त्याच्या खाली जे काही कोड दिलेला आहे तो टाका आणि तुम्हाला तुमचं सिटी सेंटरची पीडीएफ तुम्हाला मिळून जाईल. आता याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस डाउनलोड कराल तर तुम्हाला जी काही दिसणार आहे सिटी सेंटर, फॉर एक्झाम्पल तुम्ही जर पहिलं सेंटर बीड टाकलेलं आहे, दुसरं लातूर टाकलेलं आहे, तिसरं संभाजीनगर टाकलेलं आहे आणि सपोज तुम्ही त्याच्यावरती पाहिलं की जे काही तुम्ही सेंटर जे काही पाहिलं तर बीड, याचा अर्थ असा नाही की ते बीड शहरच असेल, बीड जिल्ह्यामध्ये जेवढे काही सेंटर असतील त्यापैकी कुठलं तरी सेंटर असेल. एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या, हे जे काही तुम्हाला पब्लिश झालेलं आहे काय सिटी सेंटर जे काही तुम्हाला अगोदर माहिती झालेले आहेत ना, हे तुमचं ऍडमिट कार्ड नाहीये, हे फक्त तुम्हाला इनिशियली तुम्हाला तुमचं सिटी सेंटर कुठं येणार आहे त्याच्याबद्दल ती माहिती आहे. त्याच्याच खाली जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं त्याच्याच खाली त्यांनी अजून एक दोन गोष्ट म्हणजे काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत, त्या विद्यार्थ्यांनी पालकांनी व्यवस्थित लक्षात ठेवावं. तर पहिली त्यांनी जी काही गोष्ट सांगितलेली आहे की student shall be Reach center by eleven A M, म्हणजे अकरा पर्यंत तुम्ही सेंटरला पोहोचा, कारण की गेट जे बंद होणार आहे सेंटरचं हे दीड वाजता बंद होणार आहे. त्याच्यानंतर जर एखादा विद्यार्थी पालक पोहोचत असेल तर तो कुठल्याच कुठल्याच परिस्थितीमध्ये त्यांना सेंटरमध्ये एंट्री दिली जाणार नाही. सोबत काय घ्यायचं आहे तर तुम्हाला मी जसं सांगितलं होतं की ट्रान्सपरंट वॉटर बॉटल, ज्यावेळेस तुमच्या आता एक तारखेला तुमचे ऍडमिट कार्ड येतील तर ते ऍडमिट कार्ड डाउनलोड करायचे. ऍडमिट कार्डवर तुमचा पासपोर्ट साईज फोटो आणि पोस्ट कार्ड साईज फोटो चिटकवायचा आहे. त्याच्यावरती तुमच्या अंगठ्याचा ठसा आहे तो अंगठ्याचा ठसा लावायचा, पॅरेंटची साईन करायची, पण तुमची साईन बिलकुल करायची नाही. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तसं तुमची साईन तुमचे इन्व्हिजिलेटर जे आहेत, तुमचे जे काही गार्डियन आहेत, तिथे गार्डियन करणारे आहेत ना सेंटरला, त्यांच्यासमोर करायची आहे. ही एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात ठेवायची आहे. आणि दुसरी म्हणजे त्यांनी एक महत्वाचं सांगितलं की once you started the exam you cannot means तुम्ही तुमचा हॉलच्या बाहेर तुम्ही येऊ शकत नाही. हे त्यांनी सांगितलं की तुम्हाला दोन ते पाच वेळ तुम्हाला हॉलमध्येच थांबावं लागेल, कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला तुमचा हॉल तुम्हाला सोडता येणार नाही. त्याच्यानंतर दुसरी एक त्यांनी एक चांगली आणि महत्वाची गोष्ट काय सांगितली की तुमचं जे काही सेंटर असेल प्रायर तुम्ही एक दिवस अगोदर जाऊन बघून या सेंटर किती दूर आहे, आपण तिथे किती वेळात पोहोचू शकतो, काय करू शकतो, किंवा खूपच दूर असेल तर एक दिवस तुम्ही आधी जाऊन तिथं तुम्ही कुठे लॉजला वगैरे तुम्ही थांबू शकता. ही प्रामुख्याने गोष्ट विद्यार्थ्यांनी पालकांनी लक्षात घ्यायची असं त्यांनी त्याच्यावरती सांगितलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पीडब्ल्यूडी म्हणजे अपंग अपंगाच्या कॅटेगरीतनं फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे तर आपलं पीडब्ल्यूडीचं ओरिजिनल सर्टिफिकेट जे आहे ते तिथं कॅरी करायचं आहे. तुम्ही अपडेटेड जे आधार कार्ड आहे हे सोबत कॅरी करायचं आहे. हे डॉक्युमेंट खूप महत्वाचे आहे, याच्याशिवाय तुम्हाला एंट्री भेटणार नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमची एक्झाम ही बॉल पेपर आपला पेपर आणि पेनची आहे, तर ही जी काही पूर्ण एक्झाम आहे हा जो काही पूर्ण तीन तासाचा जो काही पेपर आहे तुमचा हा अंडर सीसीटीव्ही अंडर होणार आहे. याच्यावरती पूर्णपणे सगळ्या सर्वांची नजर लागणार आहे. आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तसं तुम्ही कुठली इलेक्ट्रॉनिक वस्तू, मोबाईल फोन किंवा ज्या काही गोष्टी तुम्हाला प्रोहिबिटेड केलेल्या आहेत ह्या गोष्टी तुम्ही घेऊन जायच्या नाही. हे फक्त आजचे तुम्हाला जे काही त्यांनी नोटीस टाकलेले आहे त्याच्यामध्ये जे काही गोष्टी दिलेल्या आहेत ह्या तुम्ही पाहून घ्यायचं. सर्वात महत्वाचं तुमचा फोटो ते सगळं चेक केलेलंच असणार आहे त्यांनी, तेही चेक करायचं. तुम्हाला जर तुमचे ऍडमिट कार्ड डाउनलोड म्हणजे सॉरी सिटी सेंटरची पीडीएफ डाउनलोड नसेल होत तर तुम्ही ग्रुपला टाका. तुम्हाला पासवर्ड आम्ही आमच्या ग्रुपला टाकणारच आहोत की आमच्याकडे ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांचा पासवर्ड आम्ही टाकणारच आहोत. अशा विद्यार्थ्यांनी हे करायचं, आपलं पासवर्ड टाकून हे करायचं, सिटी सेंटरची पीडीएफ डाउनलोड करायची. अदरवाईज आमच्या ऑफिसला जे काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे त्यांना सांगा, ते तुम्हाला तुमच्या मोबाईलवर तुमची पीडीएफ पाठवून देऊ शकतात.
विद्यार्थी व पालक मित्र, एक गोष्ट सगळ्यात महत्वाची लक्षात ठेवा, दहा दिवस राहिलेले आहेत. कुठल्याही प्रकारचा संयम ढळू देऊ नका. तुम्ही खूप मेहनत केलेली आहे, मेहनतीचं फळ तुम्हाला चार तारखेला जेव्हा तुम्ही पेपर देऊन बाहेर येताल त्यावेळेस तुमच्या चेहऱ्यावरचं हास्यच सांगणार की तुम्ही जी मेहनत केली त्याचं फळ भेटणार आणि हे नक्कीच भेटणार, कारण की तुमची मेहनत खूप आहे. इथून पुढे राहिलेल्या दहा दिवसामध्ये कसल्याही प्रकारची हलगर्जी न करता प्रॉपर डाएट घ्या, अभ्यासाचं शेड्यूल व्यवस्थित करा, राहिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या कव्हर करत चला, टेन्शन घेऊ नका. विद्यार्थी मित्र हो, मार्क कमी जास्त होत असतात, त्याच्यामुळे डिप्रेशन मध्ये जायचं नाही. लाईफमध्ये चढ उतार येतच असतात, त्याच्यामुळे काळजी करायची नाही. तुम्ही तुमचं हंड्रेड पर्सेंट देणं हे खूप गरजेचं आहे. पालकांनो, तुम्ही तुमच्या पाल्याकडे व्यवस्थित लक्ष ठेवा, त्यांनाही चांगली काळजी घ्या, त्यांच्या पेपर पेपरचा अभ्यास जो आहे त्यांच्याकडे बघा. आणि विद्यार्थ्याला तुम्ही एक दिवस अगोदर न पाठवता तुम्ही स्वतःही जाऊन सेंटर बघून या. तिथं कुठं तुम्हाला जाण्याची समजा दूर असेल तर तिथं राहण्याची सोय पाहून या. तुम्ही एक दिवस अगोदर सेंटरला पोहोचा, जेणेकरून तुम्हाला एक्झामच्या दिवशी कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर विद्यार्थी व पालक मित्र, ह्या व्हिडिओ मार्फत आपण आज हेच चर्चा केली की एनटीएने जी काही नोटीस काढली होती आज तेवीस तारखेमध्ये की सिटी सेंटरची जी काही पीडीएफ आहे त्याची लिंक आहे दिलेली आहे, ती लिंक आपण ग्रुपला टाकत आहोत. ज्या विद्यार्थ्यांना डाउनलोड करता नाही आलं त्यांनी आमच्या ऑफिसला संपर्क साधावा. आजच्या व्हिडिओत इथंच थांबतो. उद्या अजून दुसऱ्या व्हिडिओ मार्फत आपण दुसऱ्या माहितीने तुमच्यापर्यंत पोहोचू. तुर्तास इथंच थांबतो. पेड काउन्सिलिंगचं याच्या आधी सांगितलंय, ज्यांना कोणाला पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेले आहेत, लिंक दिलेले आहे, लिंक ग्रुपला जॉईन व्हा किंवा नंबरला फोन करून तुम्ही आमची पेड काउन्सिलिंग घेऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओला थांबतो आणि तुमची रजा इथंच घेतो. धन्यवाद.